त्यांनी विद्यार्थ्यांचे प्रश्न हे संसदेपर्यंत मांडले पाहिजे, जेणेकरून अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण भेटेल आणि अ, दुष्काळी भाग असल्यामुळे अ, येथील विद्यार्थ्यांना लवकर अ, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील.
या लोकसभेच्या म मतदानामध्ये अ, जे लोकप्रतिनिधीकडून जे मुद्दे यायला पाहिजेत ते येत नाही आहेत.
शिक्षण घेताना आपण थेरॉटिकल नॉलेज घेतो, तर आम्हाला स्किल बेस्ड शिक्षण द्या की जेणेकरून आमची आज आपण पाहतो हजारो लाखोंच्या संख्येने विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर आमचं शिक्षण संपल्याबरोबर आम्हाला नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे.
आता आम्ही फर्स्ट टाइमच वोटिंग करतोय, तर अ, आम्ही अ, बीड जिल्ह्यातून जे बाहेर जातात विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी त्यांना भटकत राहावं लागतं नोकरीसाठी वगैरे. तर तुम्ही नोकरीसाठी आम्हाला अ, चांगल्या सोयी अ, हे उपलब्ध करून, जेव्हा बीड जिल्ह्यातले जे विद्यार्थी आहेत ते सिटीच्या ठिकाणी जातात तेव्हा त्या- एवढा त्यांच्या शिक्षणाला एवढा प्रेफरन्स दिला जात नाही. तर तुम्ही आमच्या पण अ, शिक्षणाकडे, आमच्या नॉलेजकडे लक्ष द्यावे, एवढीच माझी इच्छा आहे.
अ, शिक्षण, आरोग्य आणि अ, आणि रस्ते हे फक्त सरकारच्या मालकीचे पाहिजेत, हे प्रायव्हेट सेक सेक्टरकडे नाहीच जावे.
अ, मुलं गव्हर्मेंट शाळेत न जाता ते कोचिंग जास्त प्रायव्हेट करतात किंवा प्रायव्हेट शाळेत जातात. तिकडं थोडं लक्ष गव्हर्मेंटने दिलं पाहिजे, कारण की मुलांना जर गव्हर्मेंट कॉलेजमध्ये, शाळेमध्ये जर चांगलं जर शिक्षण जर मिळालं तर मुलांना जास्त कोचिंग्स किंवा तिकडं पैसे भरवायचे किंवा प्रायव्हेट स्कूलमध्ये जास्त फीज भरून तिकडं म्हणजे अ, जायचं गरज पड.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. सध्या देशभरामध्ये लोकसभेचं वारं सर्वत्र वाहत आहे. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातही लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत सर्व विद्यार्थी आहेत. कडा येथील अ, महाविद्यालयामध्ये आपण आलोत आणि सर्व विद्यार्थ्यांशी चर्चा करणार आहोत की तरुणाच्या मनात काय, नवीन मतदाराच्या मनात काय. अ, काय सांगाल, सध्या ही निवडणुकीची पार्श्वभूमी सुरू आहे, ग्रामीण भागातून तुम्ही इथं शिकायला आलात, काय ग्रामीण भागातल्या अडचणीत काय सांगाल?
अ, आपला बीड जिल्हा हा ग्रामीण भाग असल्यामुळे इथे दुष्काळी परिस्थिती आहे आणि बरेचसे पालक हा शेती आणि अ, ऊस तोड करून आपला उदरनिर्वाह करतात आणि अशा पालकांचे जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये क्वालिटी असून पण ते हायर एज्युकेशन घेऊ शकत नाही. त्यामुळं अ, लोकप्रतिनिधींकडून एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी अशा मुलांसाठी काहीतरी एज्युकेशनल पॉलिसी डेव्हलप करावी, जेणेकरून ते हायर एज्युकेशनपासून वंचित राहणार नाही.
म्हणजे नवीन येणारा जो खासदार आहे तो कशा पद्धतीने असला पाहिजे, त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांनी विद्यार्थ्यांचे प्रश्न हे संसदेपर्यंत मांडले पाहिजे, जेणेकरून अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण भेटेल आणि अ, दुष्काळी भाग असल्यामुळे अ, येथील विद्यार्थ्यांना लवकर अ, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू. तू काय सांग?
अ, जे की आपला भाग अ, जे मराठवाड्यामध्ये मोडतो आणि पहिल्यापासूनच एक पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. तर अ, येणाऱ्या म्हणजे जे कोणी येईल लोकप्रतिनिधी त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा असेल की जे मुलं अ, मुलं डिग्री घेऊन बाहेर जात आहेत, जसे की मुंबईला जात असतील, गोव्याला जात असतील, तर आमच्यासाठी एक बीडमध्ये किंवा अशा अ, आमच्या एरियामध्ये एक इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप करावा, जेणेकरून की येथे येथील मुलांना की जॉबची एक ऑपॉर्च्युनिटी मिळेल.
तू आता या निवडणुकीमध्ये प्रथमच मतदान करतो?
हो, मी प्रथमच मतदान करतो यावेळेस.
काय आहे अपेक्षा आहेत? अजून प्रथमच मतदान करायला संधी आली, काय वाटतंय या संदर्भात?
अ, या म- या लोकसभेच्या म- मतदानामध्ये अ, जे लोकप्रतिनिधीकडून जे मुद्दे यायला पाहिजेत ते येत नाही आहेत. जसे की अ, लो मुलांचे जॉब्स असतील किंवा जे आता क्लायमेट चेंजमुळं जे वा क्लायमेट चेंजमुळं जे तापमान वाढतंय, दर गावामध्ये एक असं व- जमीन आहे गव्हर्नमेंटची की गायरान म्हणून आहे की सगळं मोकळं आहे. तर गव्हर्नमेंटने एक असं प्रोजेक्ट काढायला पाहिजे, त्याच्यावरती बजेट द्यायला पाहिजे की तिथं पाण्याची उप पाण्याची अ, म्हणजे पाण्याची टाकी वगैरे तयार करून तिथे झाडे लावायला पाहिजेत, ना की आपण फक्त कागदपत्री झाडे लावायला पाहिजेत.
अजूनही काही विद्यार्थी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की काय आहे तुमची भूमिका?
फक्त एवढंच मत आहे की आम्ही एक विद्यार्थी म्हणून जे जेव्हा आपण जॉबला जातो तिथं प्रॅक्टिकल नॉलेज असतं, पण आपण शिक्षण घेताना आपण थेरॉटिकल नॉलेज घेतो. तर आम्हाला स्किल बेस्ड शिक्षण द्या की जेणेकरून आमची आज आपण पाहतो हजारो लाखोंच्या संख्येने विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर आमचं शिक्षण संपल्याबरोबर आम्हाला नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे.
जो या निवडणुकीमध्ये प्रथमच मतदानाला संधी आली का?
हो.
काय वाटतंय या संदर्भात?
काय नाही, म्हणजे प्रथमच मतदान करतोय तर आम्हाला संधी भेटणार आहे की एक उमेद चांगला उमेदवार आपल्या याच्यासाठी निवड.
नवीन येणाऱ्या खासदाराकडून काय तुमच्या अपेक्षा आहेत?
त्यांच म्हणजे अपेक्षा अशाच की आपल्या जे रस्ते आहेत, आरोग्य आहे आणि शिक्षण आहे हे फक्त गव्हर्नमेंटच्या मालकीचं असावं, ते प्रायव्हेट सेक्टरकडे देऊ नये, जेणेकरून <clears throat> जे आर्थिकदृष्ट्या म्हणजे दुर्बल लोक आहेत ना, तर त्यांचं वंचित राहणार नाहीत कोणत्या गोष्टीपासून.
तुझी सध्या शिक्षण घेते त्याच्यामध्ये काय सरकारने बदल करायला पाहिजे किंवा अं, नोकऱ्या कुठल्या माध्यमातून दिल्या पाहिजे?
आता आम्ही जे शिक्षण घेतो ते फार्मसीचं शिक्षण आहे. आता पाहिलं तर मग आम्हाला जर नोकऱ्या पाहायच्या म्हटलं तर मग आम्ही पुणे, मुंबई या ठिकाणी जाऊन किंवा औरंगाबाद सारख्या ठिकाणी जाऊन नोकरी आम्हाला शोधावी लागते. तर त्यासाठी बीड जिल्ह्यामध्येच काहीतरी M I D C campus आणला तर ते म्हणजे मुलींसाठी तरी बाहेर जाणं पॉसिबल नसतं, तर ते योग्य होईल.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, अं, तू काय सांगतो?
अ, आता आम्ही फर्स्ट टाइमच वोटिंग करतोय. तर अ, आम्ही अ, बीड जिल्ह्यातून जे बाहेर जातात विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी त्यांना भटकत राहावं लागतं नोकरीसाठी वगैरे. तर तुम्ही नोकरीसाठी आम्हाला अ, चांगल्या सोयी अ, हे उपलब्ध करून द्याव्यात फक्त. आणि अ, आम्ही जेव्हा बीड जिल्ह्यातले जे विद्यार्थी आहेत ते सिटीच्या ठिकाणी जातात तेव्हा त्या- एवढं त्यांच्या शिक्षणाला एवढा प्रेफरन्स दिला जात नाही. तर तुम्ही आमच्या पण अ, शिक्षणाकडे, आमच्या नॉलेजकडे लक्ष द्यावे, एवढीच माझी इच्छा आहे.
यापूर्वी बरेचसे लोक मतदान करायला जात असताना पाहिलं असेल, तू पहिल्यांदाच मतदान कर करण्यासाठी जाणार आहे, काय वाटतंय या संदर्भात?
मला फक्त एवढीच इच्छा आहे, सगळ्या म्हणजे जेवढे उमेदवार उभे आहेत त्यांच्याकडून त्यांनी त्यांची तत्वे पाळली पाहिजेत आणि त्यांनी आमच्या सुखासाठी जे काही आहे ते पाहिलं पाहिजे फक्त, बस, बाकी काहीच नाही.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू, अं, काय सांगते, काय वाटतं तू काय सांग?
अ, शिक्षण, आरोग्य आणि अ, आणि रस्ते हे फक्त सरकारच्या मालकीचे पाहिजेत, हे प्रायव्हेट सेक सेक्टरकडे नाहीच जावे. आणि माझी एवढीच इच्छा आहे की पंढरपूर तो लवकरात लवकर व्हायला पाहिजे, कारण की जी नाथ नाथ महाराजांची पालखी आहे ना, ती यायला खूप दिक्कत होतीये, त्याच्यामुळे अ, ते एक काम झालं पाहिजे असं माझी इच्छा आहे.
कुठून इथं शिक्षण घेण्यासाठी आली? तुझ्या गावाचं नाव काय?
मी पाटोदा तालुका.
तुझ्या गावच्या काय समस्या आहेत, अडचणी काय आहेत गावात?
अ, माझ्या गावामध्ये पाण्याची नीट सोय नाही. परत अ, जो हायवे आहे ना पंढरपूरला जायचा, तो पण अजून अ, हा दहा वर्ष झाले तो हायवे, त्याच्याकडे कोणतंही सरकार लक्ष देत नाहीये. कारण की अ, तिथे म्हणजे कसं आहे, अ, तो हायवे जर झाला ना, फक्त काही लोक आहेत त्यांच्या घर त्यांचे घर त्याच्यामध्ये जात आहे, तर त्यांना डबल घराचा मो मोबदला आपण देऊन अ, त्या ठिकाणी आपण जर अ, तो रोड केला तर खूप म्हणजे काम होईल मोठं, एवढीच माझी इच्छा आहे. सेकंड गोष्ट सेकंड गोष्ट अशी की अ, आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये करप्शन होत आहे जास्त. गव्हर्नमेंटकडे जास्त, अ, म्हणजे गव्हर्नमेंट जे कॉलेजेस आहेत तिकडे मुलं न जाता प्रायव्हेटकडे जातात आणि प्रायव्हेटमध्ये खूप करप्शन होतंय, तर ते कमी व्हावं. आणि सेकंड गोष्ट म्हणजे आप आपण बीड जिल्ह्याला कुठेतरी कमी लेखलं जातंय. बीड जिल्ह्याचे मुलं जेव्हा पुणे, मुंबई ह्या ह्या ठिकाणी जॉबसाठी जातात तर त्या ठिकाणी त्यांना जरा कमी दर्जा दिला जातो किंवा त्यांना प्रायोरिटी दिली जात नाही. तर अ, माझा अशी इच्छा आहे की कास्ट किंवा जिथे आपण एज्युकेशन केलंय अशी युनिव्हर्सिटी न बघता अ, एखाद्या एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या क्वालिफिकेशननुसार म्हणजे घ्यावं जॉबसाठी.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू. तू काय सांगशील?
एज्युकेशनमधलं जे आरक्षण आहे ते अ, हे व्यव- व्यवस्थित केलं पाहिजे. किमान एज्युकेशनमध्ये तरी आरक्षणाचे अ, मुद्दा मांडला पाहिजे. बाकीच्या ठिकाणी आरक्षण दिलं तरी चालेल, पर जे आपण शिक्षण घेतो त्यामध्ये एज्युकेशनला आपलं आरक्षण दिलं पाहिजे. जे क्वालिटी विद्यार्थी आहेत ते घरी राहत आहेत, त्यांच्याकडे क्वालिटी नाही आहे, ते असे शिक्षण घेऊन समोर जाऊन रिसर्च. आपण आता पाहतो कोविड आला, कोविडमध्ये जे आरक्षण असल्यामुळे जे अ, असे अ, आरक्षण त्या मुद्द्यावर जे शिकून शिक्षण घेऊन गेले त्यांना व्यवस्थित त्यांना त्यावर ट्रीटमेंट करता आलं नाही. त्याचबरोबर आता आपण पाहतो की आमचा बीड जिल्हा मागासवर्गीय आहे आणि त्याबरोबर आम्ही जे विद्यार्थी बी फार्मसी सेवन्टी पर्सेंट विद्यार्थी आहे ना शेतकरी घरातून येतात, त्यामुळे त्यामुळे आमचं जे शेतीमाल आहे त्यासाठी योग्य बाजारपेठ नाही आम्हाला. त्याचबरोबर आमचे रस्ते, अजून पाणी पाणी व्यवस्था असे बरेचसे मुद्दे आहेत, त्यावर विचार केला पाहिजे.
तू कुठून इथं शिक्षण घेण्यासाठी आला?
मी इथून अ, माझं पुंडी गावावरून आलो आहे.
काय तुझ्या गावची अवस्था? गावामध्ये सुविधा वगैरे आहेत?
सुविधा तर आहेत, पण असे की रस्ते झालं, पाणी पुरवठा झालं, त्याचबरोबर अजून जे आमच्या गावात ते पडीक अ, जमीन आहे त्या त्यावर झाडे वगैरे काही असं झालं तर ठीक होईल.
तुमचं गाव तर आदर्श अं, गावाच्या वाटेवर आहे. अजून काय तिथं होणं अपेक्षित आहे?
अजून स्मार्ट गाव झालं तर अजून ब- ब- बरं भारी वाटेल.
पहिल्यांदाच मतदान करायला संधी आली तुला, काय वाटतं?
हो, पहिल्याच पहिल्याच वेळेस अ, असं वाटते की जे आमचे मुद्दे आहेत विद्यार्थ्यांचे, स्टुडंटचे, युथ आहे जो मा बीडचा तो अ, त्या यांचे मुद्दे ह्या नेत्यांनी मांडावेत आणि त्यांची समस्या सॉल्व्ह कराव्यात बस.
बीड लोकसभेची निवडणूक सुरू आहे. आपले उमेदवार माहिती आहेत का कोणी?
हो, माहिती आहेत की.
कोणी?
आपले महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा सोनवणे, त्यानंतर भाजप भाजप प- पंकजाताई मुंडे आणि अ, वंचितचे अशोक हिंगे.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू. तुला काय वाटतं, काय सांग?
सर, अ, कसं आहे, लोकप्रतिनिधी कोणताही कोणता पण असो, जेव्हा तो संसदेत जातो तर त्याने आता करंटमध्ये आहे ना, आपलं जे गव्हर्नमेंटचं जे एज्युकेशनचं बजेट आहे ते खूपच कमी आणि जे रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये पण जो खर्च होतो ते पण खूपच कमी, जेणेकरून आपली प्रगती कुठे ना कुठे असं खुंटल्यावानी वाटते. आणि अशात आपण येतो रुरल रुरल भागातून येतात ना, आता बीड जिल्हा म्हणलं तर पाणी टंचाई, दुष्काळ हे सगळे मुद्दे तर आलेच त्यात. तर अ, असं म्हणणं आहे माझं की जे आपले गव्हर्नमेंटचे जे मेडिकल कॉलेजेस ते पण खूप कमी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि अ, शासनाने आहे ना गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेजेस वाढवावेत आणि त्याचे सीट्स पण अ, वाढवावेत, जे की काळाची गरज आहे. आपली अ, जे मेडिकल सिस्टम आहे मेडिसिनची ते आता अ, खूपच यांनी अ, हे खालच्या दर्जाची झालेली आहे. आणि अ, आपण जर पाहायला गेलो तर पुण्यासारख्या ठिकाणी मेडिकल कॉलेजेस दहा ते बारा कॉलेजेस, ते त्यातल्या मुलांना ते शिक्षण भेटतं. पण आपण जर अ, बीडसारख्या ठिकाणी पाहायला गेलं तर अंबाजोगाईचं एकच कॉलेज आहे, जे की गव्हर्नमेंट कॉलेज आहे, आणि तेवढं बीड जिल्ह्यात तेवढं एकच कॉलेज आहे की दुसरे कॉलेज अजून मेडिकल कॉलेज ओपन करावं अशीच अ, लोकप्रतिनिधी गुण आशा आहे, अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आता आपण जे पाहतो M P S C, M P S सीचं असं आहे की अ, जे एम पी एस सीचे पेपर घेतात, एक्झाम्स घेतात, तर त्यात अ, जे प्रायव्हेट कंपन्या आहेत त्यांनी इंटरफिअर करू नये आणि अशी गव्हर्नमेंटनी पण तशी काहीतरी तरतूद करून घ्यावी. कारण की होतं काय माहिती का, प्रायव्हेट कंपन्यांना कुठलाही आळा बसत नाही, ते गैरप्र गैरप्रकार आणि गैरकृत्य करतच राहतात आणि त्यात घोटाळे खूप होतात. जसं की आता आपलं अ, महाराष्ट्र लोकसेवा आयोग हे अ, स स सबळ आहे, एक सबळ संस्था आहे जी अ, स्वतःच्या बळावर अ, कोणतीही एक्झाम घेऊ शकते. मग असं का गव्हर्नमेंट कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट का जातात? आपली अ, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अ, एवढा अ, दुबळा आहे का? हाच माझा प्रश्न आहे, जे की लोकप्रतिनिधींनी त्याच्यावर काही ना काही तोडगा काढला पाहिजे.
अ, म्हणजे लोक थोडं खालच्या नजरेनेच पाहतात का तर इथंच थोडं शिक्षणाचंच महत्त्व थोडं कमी दिलं जातं. कुठं बाहेर पुण्या वगैरे जॉबसाठी जर गेलं तर तिथं स सगळे म्हणजे लोक बीड बोललं की इंटरव्ह्यूला गेलं की पहिलं त्याला बाजूला करतात. का तर नाही बीडमधनं आला, खालच्या अं, अ, याचा आहे, शिक्षण तिथं खूप कमी येतं. इथं सगळ्यात जास्त म्हणजे प्रायव्हेटायझेशन जास्त होत राहिलं, म्हणजे अ, मुलं गव्हर्नमेंट शाळेत न जाता ते कोचिंग जास्त प्रायव्हेट करतात किंवा प्रायव्हेट शाळेत जातात. तिकडं थोडं लक्ष गव्हर्नमेंटने दिलं पाहिजे, कारण की मुलांना जर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शाळेमध्ये जर चांगलं जर शिक्षण जर मिळालं तर मुलांना जास्त कोचिंग्स किंवा तिकडं पैसे भरवायचे किंवा प्रायव्हेट स्कूलमध्ये जास्त फीज भरून तिकडं म्हणजे अ, जायचं गरज पडणार नाही.
तू ज्या गावामध्ये शिकतो, गाव जिल्हा परिषद किंवा प- माध्यम कोणत्या शाळेमध्ये शिकतो?
मी मी झेडपी शाळेतच शिकलो, पण
सध्याची जिल्हा परिषद शाळेची काय अवस्था आहे ग्रामीण भागात?
अ, सध्या म्हणजे मी ज्या शाळेत शिकलो तेव्हा त्या साली अ, पंतप्रधान अ, पुरस्कार आमच्या शाळेला मिळाला होता. पण आज अशी अवस्था झाली की त्या शाळेमध्ये अ, म, झाडसुद्धा नाही. त्या म्हणजे सगळ्या सगळ्या सु- सुविधा वगैरे सगळे कम्प्युटर वगैरे होते. पण आजकाल अ, आता जर शाळेत जर गेलं तर तिथं थोडं थांबू पण वाटत नाही. का तर तिथं अ, कसलीही सुविधा आणि कसलंही काही म चांगलं ठेवलं जात नाही. पाण्याची टाकी वगैरे असो, काही असो किंवा टॉयलेट वगैरे असो, म्हणजे सगळ्यात जास्त सुविधा ज्या लागतात मुलांसाठी किंवा अ, जे आपण सुट्टीमध्ये जेवणासाठी त्यांना हे केलेलं आहे, तर त्या सुविधा जरा थोड्या वाढवल्या पाहिजेत. आणि असं की मुलांनी अ, मुलांची इच्छा झाली पाहिजे की बाबा प्रायव्हेट शाळेपेक्षा की आपण गव्हर्नमेंट शाळेमध्ये जायला पाहिजे.
पुण्यात आपण बघितलं की जिल्हा परिषद शाळेकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. शासनाने जिल्हा परिषद शाळा सुधारल्या तर ग्रामीण भागातले विद्यार्थी सुद्धा सुधारतील असं सांगितलं जाते. तू काय अं, तू काय सांगशील?
गव्हर्मेंट हॉस्पिटलची खूप वाईट अवस्था आहे. त्यामध्ये स्टाफ नाही, अ, कोणत्या सुविधा नाहीत, स्वच्छता नसते. तर शासना ते अ, शासनाची विनंती, माझी शासनाकडे विनंती आहे की त्यांनी त्या त्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
तू काय सांग?
अ, साधारणतः आपल्याकडे गव्हर्नमेंट जॉब घेतले जातात, पण गव्हर्नमेंट जॉबचा रिझल्ट हा वेळेवर लागत नाही. वेळेवर रिझल्ट न लागल्यामुळे विद्यार्थ्यांना खूप वर्ष वाट पाहावी लागते आणि जे विद्यार्थी स्पेशली गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रिपेअर करतात त्यांचं गव्हर्नमेंट जॉबकडे लक्ष देण्यातच वय निघून जातं आणि ते प्रायव्हेटकडेही जात नाही आणि इकडे पण त्यांचं गव्हर्नमेंट जॉबमध्ये लवकर सिलेक्शन होत नाही. त्यामुळे बहुतेक बेरोजगारीचे प्रमाण वाढले.
तर तू या निवड लोकसभा निवडणुकीसंदर्भात तू पहिल्यांदाच मतदान करण्यासाठी संधी भेटणार आहे.
हो सर, पहिल्यांदा.
काय वाटतं या संदर्भात?
सर, यावेळेस माझ्या मते बहुतेक जण मतदानाबद्दल जागरूक होत आहेत. आतापर्यंत लोक मतदान करत नव्हते, पण कमीत कमी ह्यावेळेस तरी सगळ्यांनी मतदान करावं अशी माझी आशा आहे.
म्हणजे मतदानाचा टक्का वाढावा असं शासन आव्हान करते एकीकडे.
हो सर, अ, मतदानाची टक्केवारी वाढावी, कारण की कसं आहे, बहुतेक वेळेस मतदान अ, करणारे व्यक्ती हे थोडेच असतात आणि त्यांची टक्केवारीनुसार अ, आपला लोकप्रतिनिधी निवडला जातो. पण जे लोक घरी बसतात त्यांनी जर मतदान केले तर योग्य लोकप्रतिनिधी निवडला जाईल असं माझे मत.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, आपण अजून एक दुसरा विद्यार्थ्यांना राऊंड घेऊन विचारू की सध्याचं जे मोदी सरकारचं काम आहे त्या संदर्भात अ, काय वाटतं, काय सांगशील? मोदी सरकारचं जे काम सध्या सुरू आहे गेल्या दहा वर्षापासून कशा पद्धतीने सुरू आहे, काय वाटतं?
अं, ते उत्तमरित्याच चालू आहे आणि त्यामध्ये जर अजून काही बदल घडून आले विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या रिलेटेड किंवा आरोग्याच्या रिलेटेड, तर ते अजून डेव्हलप होईल.
आमच्या ग्रामीण भागाकडे एवढं लक्ष दिलं जात नाही, का तर त्यांना एज्युकेशन, त्यांच्याकडे नॉलेज कमी आहे असं समजलं जातं. तर आमच्याकडे पण नॉलेज आहे, तर तुम्ही आमच्याकडे आमच्या अ, विद्यार्थ्यांच्या अ, त्यांच्या त्यांच्या जॉबसाठी त्यांना जॉबच्या संधी भेटावं त्याच्यासाठी तुम्ही इकडे कॅम्पस वगैरे घ्या, तुम्ही अ, अ, वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून द्या त्यांना. आणि मुलींच्या मुलींच्या सुरक्षण अ, ब- ब- बद्दल झालं तर आमच्या भागातून ज्या अ, उ- लोकनेते उभे आहेत त्या त्यासुद्धा एक लेडीजच आहेत, तर त्यांनी मुलींच्या सु- सुरक्षिततेकडे सुद्धा अजून लक्ष दिलं पाहिजे. ज्या मुली शहरामध्ये जातात तर त्यांना थोडंफार कुठेतरी इन्सिक्युअरपणा दिसतो, तर ते सुद्धा त्यांना अ, भा- भासलं नाही पाहिजे, त्याच्याकडे पण लक्ष दिले पाहिजे.
म्हणजे सरकारविषयी काय सांगशील, कशा पद्धतीने सरकारचं कामकाज सुरू आहे?
अ, सरकारने फक्त त्यांनी त्यांच्या तत्वावर आधारित त्यांनी कामं केले पाहिजे. त्यांनी त्यांचं तत्व सोडलं नाही पाहिजे आणि ते ज- ज्या- ज्याच्यासाठी निवडून येतात त्यांनी ते काम त्यांच्या अ, प्रामाणिकपणे ते त्यांनी केलं पाहिजे, बस.
अशा प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आहेत. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.